सुनील नेत्रगावकर यांनी ॲथ्रेलिक कलरचा वापर करून विविध विषयावरती तसेच विविध संदेश देणारे चित्राचे रेखाटन अतिशय सुंदररित्या केले आहे. या चित्रांचे प्रदर्शन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त I T I परिसरात करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले व शाहू महाराज यांच्या विचारावर आधारित संविधानाच्या संरक्षणासाठी गोरगरिबांच्या हितांचे रक्षण करणाऱ्या प्राधान्य देणारे संविधान हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्या विचारावर आधारित हे चित्र रेखाटन केले आहेत. हे चित्र पाहण्यासाठी अनेक नागरिकांनी या चित्र प्रदर्शनाला भेट दिली.
मी सुनील यशवंतराव नेत्रगावकर, चित्रकला शिक्षक म्हणून सेवानिवृत्त झालो जिल्हा परिषद हायस्कूल अर्धापूर येथून आणि तदनंतर ॲक्रॅलिक कलर यांचा वापर करून बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले आणि शाहू महाराज यांच्या विचारावर आधारित संविधानाच्या संरक्षणासाठी आणि गोरगरिबांच्या हितांचं रक्षण करणाऱ्या विचारांना प्राधान्य देणारं संविधान हे लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून त्या विचारावर आधारित मी ही प्रस्तुत चित्र काढलेले आहेत आणि त्यांचं प्रदर्शन म्हणून मी या ठिकाणी मांडलेलं आहे. या चित्रांमधून बाबासाहेबांनी जे संविधानाचं महत्त्व स्पष्ट केलं आणि शिक्षणाचं महत्त्व स्पष्ट केलं, त्यांचा विचार हा गोरगरीब लोकांपर्यंत पोहोचावा आणि आपल्या कुटुंबाचं, समाजाचं आणि देशाचं हित या विचारातूनच साध्य होऊ शकतं. या ठिकाणी एवढंच मला सांगायचं आहे. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त या I T I परिसरातील पुतळ्याजवळ नांदेड येथे लावलेला आहे. धन्यवाद.
नामेवार माझे सहकारी मित्र सुनीलजी नेत्रगावकर यांनी जे चित्रप्रदर्शन मांडलेलं आहे महापुरुषांचं, त्यातल्या त्यात तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर जे काही चित्रप्रदर्शन मांडलेलं आहे, अत्यंत उत्कृष्ट आणि बोलके आहेत, ज्याच्यातून एक हजार पुस्तकं वाचण्यापेक्षा एका चित्रामधून भयंकर माहिती आपल्या इथल्या जागृती अभियानामध्ये हे अत्यंत फलदायी ठरतील, उपयुक्त ठरतील असं मला वाटतं. सर्वांनी संपर्क साधावा अशी मी त्यांना विनंती करतो. जय भीम, जय ज्योतिबा, जय शाहू.